CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा नगर परिषदेच्या वतीने हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत तिरंगा सायकल रॅलीचे आयोजन. आरोग्य चांगले राहण्यासाठी सायकल चालवा आणि विविध आजारांपासून मुक्ती मिळवा, असं सेवानिवृत्त 70 वर्षीय रामकृष्ण माळी म्हणाले. 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 77व्या अमृत महोत्सव संपूर्ण देशभरात साजरा करण्यात येत आहे. या निमित्ताने हर घर तिरंगा अभियान अंतर्गत चोपडा नगर परिषदेच्या वतीने तिरंगा सायकल रॅलीचे आयोजन चोपडा नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल पाटील यांच्या उपस्थितीत रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपमुख्याधिकारी संजय मिसर, स्वच्छता कार्यकारी निरीक्षक प्रवीण मराठे, स्वच्छता निरीक्षक व्ही. के. पाटील, विद्युत तथा पाणी पुरवठा अभियंता मंगेश जंगले, अंतलेखा परीक्षक मुकेश परदेशी, शहर समन्वयक अभिषेक वाणी. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत तिरंगा सायकल रॅली काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक, संत गाडगे महाराज चौक, थानेर दरवाजा, चिंच चौक, गुजराती गल्ली, गोल मंदिर मेन रोड या मार्गाने चोपडा नगर परिषद ते स्वातंत्र्य दिनाच्या घोषणा देत समारोप करण्यात आला. यावेळी चोपडा नगर परिषद येथील पाणी पुरवठा विभागातील सेवानिवृत्त 70 वर्षीय कर्मचारी रामकृष्ण माळी यांनी आज स्वतःहून तिरंगा सायकल रॅलीत सहभाग घेतला व त्यांनी आवाहन केले आहे की आरोग्यासाठी सायकल महत्त्वाची असते. सायकलने आरोग्य, संपूर्ण शरीराचे व्यायाम होते. प्रत्येक नागरिकांनी सायकल चालवणे ही काळाची गरज आहे. सायकल चालवणे हे अनेक आजारांपासून दूर करत असते. यावेळी चोपडा नगर परिषदेतील कर्मचारी, अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
साहेब, तुम्ही पुढे या थोडं. सायकल घेऊन या ना. सायकल घेऊन. दोन दोनच्या लाईनीतच जायचं आपल्याला. आपण लाईन तोडणार नाही. आपण स्वतः प्रशासकीय अधिकारी आहोत, याची काळजी घ्यायची प्रत्येकाने.
दोन दोन लाईन.
थोडं अंतर ठेवा बरं का. कोणी खाली पडलं गेलं की.
मी रामकृष्ण गजमल माळी, नगरपालिकेत वॉटर सप्लायमध्ये कामाला होतो. हे 75 वर्ष हर घर तिरंगा घरोघर साजरा करायला पाहिजे. आता मी सुद्धा आज रॅलीमध्ये सामील झालेलो आहे. तरी तुम्ही सगळ्यांनी सायकलवर हे चालवायचं म्हणजे तुम्हाला काही त्रास होणार नाही.
जास्तीत जास्त लोकांनी सायकल चालवायला पाहिजे.
जास्तीत जास्त लोकांनी सायकल चालवावी, तुम्हाला त्रास होणार नाही.
सध्या स्वातंत्र्याचा जो आपला महोत्सव आहे तो संपूर्ण भारतात आपण साजरा करत आहोत. काल नगरपालिकेमार्फत फायर फायटर स्क्वॉडचं आपण रॅली काढली आणि आज आपण शहरातील जवळपास 50 नागरिकांची आपण सायकल रॅली काढत आहोत. सायकल रॅलीचं जे महत्त्व आहे, सायकलिंगचं जे महत्त्व आहे ते काकांनी सांगितलेलंच आहे. तर इको फ्रेंडली देखील हे एक अभियान आहे. याच्याने पर्यावरणाचं रक्षण देखील होणार आहे सायकलिंगमुळे. आणि यासाठी आपण सर्वांनी आपलं जे स्वास्थ्य आहे ते चांगलं ठेवण्यासाठी सायकलिंग करावी. आणि आज या रॅलीमधून सर्व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी हर घर तिरंगा अभियान यशस्वी करण्यासाठी प्रत्येकाने या कालावधीमध्ये 15 ऑगस्टपर्यंत आपल्या घरावर तिरंगा लावावा आणि हे अभियान यशस्वी करावं.